गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये नोकरी लावतो असे सांगून चार कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या आरोपीस एक लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर राजगुरुनगर खेड येथील सत्र न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला. सुभाष भोसले असे जामीन मंजूर झालेल्या आरोपीचं नाव आहे. आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट निलेश वाघमोडे, ॲडव्होकेट महेश देशमुख यांनी काम पाहिले. त्यांना ॲडव्होकेट श्रीकांत मोटे यांनी सहाय्य केले. या प्रकरणी आरोपीवर दोन हजार चोवीस मध्ये मंचर पोलीस स्टेशन येथे फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. आरोपीने Income Tax Department, Food Corporation of India, Custom डिपार्टमेंटमध्ये नोकरीला लावतो असे सांगून त्या बदल्यात जवळपास छत्तीस लोकांकडून चार कोटी सदोतीस लाख तीस हजार रुपये स्वीकारून कंपन्यांचे खोटे आणि बनावट नियुक्तीपत्र देऊन तर काही कंपनीचे खोटे आणि बनावट ओळखपत्र देऊन फसवणूक केल्याचा आरोप आहे. आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केला की आरोपीची भूमिका ही कायद्याच्या तरतुदीत बसत नसून आरोपीने कोणत्याही प्रकारे जाणीवपूर्वक कोणतीही फसवणूक केलेली नाही आणि त्याच्या विरुद्ध तसा कोणताही प्रत्यक्षदर्शनी पुरावा न्यायालयासमोर दाखल करण्यात आला नाही. आरोपीची यापूर्वी कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरत आरोपीस जामीन मंजूर करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.